Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोल्हापूरमध्ये भव्य कामगार मोर्चा, बांधकाम कामगारांच्या समस्या घेऊन मोर्चाचे आयोजन. कोल्हापूरमध्ये काल नुकत्याच पार पडलेल्या बांधकाम कामगार मोर्चाला पन्हाळा गगनबावडा तालुक्यातील कॉम्रेड भगवानराव घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली पाच हजार कामगारांनी सहभाग घेतला होता. बांधकाम कामगार मोर्चासाठी काल पन्हाळा गगनबावडा तालुक्यातील सुमारे पाच हजार कामगारांनी सहभाग नोंदवला होता, तर संपूर्ण जिल्ह्यामधून वीस हजार कामगारांनी हजेरी लावली होती. या मोर्चावेळी बांधकाम कामगारांना वीस हजार रुपये दिवाळी बोनस मिळावा व लाडका बांधकाम कामगार योजनेत सहभाग व्हावा, साठ वर्षावरील बांधकाम कामगारांना दहा हजार रुपये पेन्शन मिळावी, याबरोबर अन्य मागण्यांसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. पन्हाळा गगनबावडा तालुक्यामधून या मोर्चाचे नियोजन बांधकाम कामगार संघटनेचे पन्हाळा तालुका अध्यक्ष कॉम्रेड भगवानराव घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली राजू खांबे, संतोष जाधव, सरदार पवार, शिवाजी सातपुते, संजय रावण, सागर भोसले, पिंटू कांबळे, उदय निकम, सचिन पाटील यांनी नेतृत्व केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.